विघ्नांवर मात करत यंदा बुर्लीच्या बंचाप्पा बनी मयूरनृत्य. PALUS तालुक्यातील बुर्ली येथे रात्रीच्या वळिवानंतर बंचाप्पा बनी मोर नाचू लागला. पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी या मयूरनृत्याची विलोभनीय दृश्य टिपली आहेत. यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे भेगाळलेली जमीन वळवाच्या पावसानंतर अंकुरू लागली आहे. इथल्या बाभळीवर पिवळ्या चुटूक फुलांचा बहर येण्यास सुरुवात झाली. मात्र चीचपट्टी तोडून कोळसा करण्याचं काम सुरू असल्यामुळे मोरांना लपण्यासाठी बाजूच्या पोटमळ्या ओढ्याकाठी आसरा घ्यावा लागत आहे. मराठीत अनेकांना तोंडपाठ असणाऱ्या नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाचरे मोरा नाच या गीताप्रमाणे हा मोर आंब्याच्या बनात तर नाही, पण बाभळी करंज वृक्षांनी तयार झालेल्या बंचाप्पा बनात नाचत आहे. त्याचा केकारव सध्या बंचाप्पा बनात घुमत आहे. 8 जून नंतर सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात वळीवाचा पाऊस सातत्यानं हजेरी लावत आहे. या पावसाने उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला दिलासा तर दिलाच, त्याचबरोबर मोरांना त्यांच्या विणीच्या हंगामाची आठवण करून दिली. पावसाच्या सुरुवातीला मोरांच्या विणीचा हंगाम असतो. साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरीपर्यंत लांबलचक पिसारा असणारे आणि पिसारा फुलवून नाचणारे मोर बंचाप्पा बनातील झाडीच्या आसपास दिसू लागतात. मोर मादीला आकर्षित करण्यासाठी पिसारा फुलवून नृत्य करीत असतात. पाऊस आणि मोर यांचं वेगळंच नातं असतं. पहाटे वळीवाच्या सरी कोसळून गेल्यानंतर मोर जास्त खुशीत दिसतात. पिसारा फुलवून थुईथुई नाचणारा मोर पाहण्याचा आनंद पावसामुळे मिळत आहे, याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे.
बुर्ली येथील जे बंचाप्पा वन आहे हे खास करून मोरांसाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोरांची संख्या खूप चांगली आहे आणि या ठिकाणचे जे मोर आहेत ते पावसाळ्यामध्ये नाचतानाच एक अतिशय विलोभनीय दृश्य या ठिकाणी नेहमीच बघायला मिळत असतं. आणि हे मोर ज्यावेळेला नाचत असतात त्यावेळेला त्यांना काही डिस्टर्बन्सही दिसतात. त्यामध्ये माकडं असतील, त्यानंतर भटकी कुत्री असतील, त्यांचाही डिस्टर्ब होत असतो. त्याचबरोबर या मोरांमध्ये एक प्रकार असतो तो म्हणजे मुकना मोर. जसं माणसांमध्ये तृतीयपंथी असतो तसाच हा मुकना मोर असल्याचं सांगितलं जातं. तर हा जो मुकना मोर आहे हा काय करतो, ज्यावेळेला मोर नाचत असतो, लांडोर त्याच्या जवळ आलेली असते, त्याच वेळेला हा मुकना मोर त्यांच्यामध्ये आडवं जाऊन त्यांना डिस्टर्ब करण्याचं काम करताना या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी मोरांची संख्या खूप चांगली आहे. अतिशय विलोभनीय असं दृश्य या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाहायला मिळत आहे.
Bureau report, SBN Marathi, Palus.